पाली मराठी भाषेचे पहिले शब्दकोशकार baba bharati यांच्या जन्मशताब्दीनिमित्त अठ्ठावीस जून रोजी आष्टा या ठिकाणी संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्था इस्लामपूर व लोकशिक्षक baba bharati प्रतिष्ठान पुणे यांच्या वतीनं पहिले पाली मराठी भाषिक साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलंय. या संमेलनात विविध साहित्यिक कार्यक्रम, परिसंवाद व गौरव समारंभाचं आयोजन करण्यात आलंय. शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी सकाळी दहा वाजता ज्येष्ठ साहित्यिक तारा भवाळकर यांच्या हस्ते उद्घाटन होईल. त्यानंतर अनेक कार्यक्रम होऊन सायंकाळी पाच वाजता राज्याचे माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या उपस्थितीत या संमेलनाचा समारोप होणार असल्याचं महेंद्र भारती यांनी सांगितलं.
नमस्कार, मी महेंद्र भारती, लोकशिक्षक baba bharati प्रतिष्ठान पुणेचा अध्यक्ष आहे. या संस्थेच्या वतीने पहिले पाली मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन केलं आहे. पाली मराठी भाषेचे पहिले शब्दकोशकार baba bharati यांच्या जन्मशताब्दीनिमित्त ह्या संमेलनाचे आयोजन केलेलं आहे. संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस, स्वागताध्यक्ष आहेत डॉक्टर अण्णासाहेब डांगे, याचे उद्घाटक डॉक्टर तारा भवाळकर आहेत. या कार्यक्रमामध्ये कवी संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर विठ्ठल वाघ आहेत आणि त्याच्यामध्ये चर्चासत्र आहे पालीचं, त्या सत्राचे अध्यक्ष डॉक्टर दिवा बागुलकर आहेत आणि समारोपाला जयंत पाटील, शामराव अण्णा पाटील, बी एस अण्णा पाटील हे उपस्थित राहणार आहेत आणि काही मान्यवरांना पुरस्कार देण्यात येणार आहे. तरी आपण सर्वांनी ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे अशी नम्र विनंती आहे.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.